नमस्कार शेतकरी मित्रांनो, जो ह्या वर्षीचा खरीप हंगाम आहे तो मला वाटतं चालू झालाय आणि आजचा जो व्हिडिओ तो फार महत्त्वाचा व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय. त्याचं कारण असं आहे, जे Lokshivarचं आपलं मिशन आहे ते आहे की कसं कमीत कमी खर्चामध्ये आपण शेतकऱ्याला जास्त पद्धतीचं उत्पादन काढू घेऊ शकतो. आणि जर तुम्ही जर आपले पारंपरिक शेतीचा विचार केला तर असं व्हायचं की शेतकरी दुकानात पान घेऊन जायचा किंवा झाड घेऊन जायचं आणि म्हणायचं बाबा हे ह्याच्यावर असं होतंय, काहीतरी औषध द्या. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही हीच चर्चा करणार आहे की कशा पद्धतीनं आपल्याला आपल्या कीटकनाशकाची किंवा बुरशीनाशकाची माहिती होईल, प्लस कमीत खर्चामध्ये जास्त पद्धतीनं कसं करता येईल. कारण आता काय झालंय, जेव्हा तुम्ही दुकानावर जाता किंवा एखाद्याला विचारता तर तो आळीसाठी दुसरं औषध सांगतो, बुरशीसाठी वेगळं औषध सांगतो, Thrips साठी वेगळं सांगतो, Jassids साठी वेगळं सांगतो.
बरोबर.
आणि अशामुळे काय होतं, आपलं कुठं कुठं खर्चाची वाढ होते आणि त्याच्यामध्ये दोन पद्धतीने वाढ होते. एक पहिल्यांदा औषधाचा खर्च, दुसरा जो आजकाल फवारणीसाठी जो मजूर आहे तो त्यांचा सुद्धा खर्च वाढलाय.
हो,
ते एका पंपाला पन्नास साठ रुपये शंभर रुपयापर्यंत काही काही ठिकाणी घेतात आणि त्यामुळं आपला जो टोटल उत्पन्न खर्च आहे तो वाढत जातो.
बरोबर.
आणि आजच्या ह्या व्हिडिओमधून आम्ही तीच चर्चा करणार आहे की तुम्ही कुठल्या पद्धतीची कीटकनाशक किंवा बुरशीनाशक निवडा ज्याच्यामुळे तुम्हाला लांब जास्त वेळ आणि विविध प्रकारच्या रोग आणि किडीपासून नियंत्रण मिळू शकतंय. तर आज आपल्यासोबत आहे तेजस.
नमस्कार.
तर तेजस, ह्या मला वाटतंय शेतकऱ्यांना आपले जे व्हिडिओ आहेत ते सगळ्यांना आवडत आहेत आणि ते सगळे आपल्या शेतकरी मित्रांना शेअर सुद्धा करतायत.
हो,
तर आजचा जो आपला विषय आहे त्याच्याबद्दल तू काय सांगशील?
अ, अतिशय महत्वाच्या विषयाला अ, आपण हात घातलाय. अ, प्रथमेश, जसं तुम्ही उल्लेख केला की जुना काळ होता त्यावेळेस पान दाखवून किंवा रोप दाखवून आपल्याला समस्या सांगून दुकानदाराकडून औषधे मिळायची, तर त्यावेळेस समस्या मर्यादित होत्या.
हम्म. हम्म. हम्म.
अ, त्यावेळेस असणारे त्याच्यावरचे उपाय पण मर्यादित होते आणि त्यामुळे का होईना खर्च हा मर्यादित होता.
बरोबर बरोबर
आता समस्या वाढल्या, त्याच्यावर असणारे उपाय वाढले आणि त्यानंतरचा अ, गोष्ट अशी का आता उत्पादनाची स्पर्धाही वाढली.
बरोबर
म्हणजे जी गरज त्यावेळेस होती ती गरज आज राहिली नाही.
नाही.
मी बऱ्याच वेळाला शेतकऱ्यांना म्हणत असतो की अ, आज फक्त बाकी सगळ्या गोष्टी सोडून द्या, पण आज प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात तीन मोबाईल आहेत.
हम्म.
प्रत्येक मोबाईलचा रिचार्ज अडीचशे ते तीनशे रुपयाचा, म्हणजे हजार रुपये महिन्याचा खर्च हा इथंच वाढलाय.
बरोबर बरोबर
मोबाईल घेण्याचा खर्च वेगळा. मग या, या, यामुळे जे काही एकंदरीत आपली दैनंदिन गरज आहे ती वाढली आणि ती गरज पूर्ण करत असताना आपल्याला पीक उत्पन्नाची स्पर्धा वाढली आणि मग वातावरणाची त्याला साथ आहे का?
हम्म. बरोबर. हम्म.
वातावरणाने जर चांगली साथ दिली, चांगलं उत्पादन दिलं तर आपण नक्कीच या स्पर्धेत टिकू. पण ती जर नसेल तर मग आपल्याला खर्चामध्ये अं, काय म्हणतो ना, कमी बचत करून जास्त उत्पादन कसं घेता येईल, तर त्या अनुषंगाने आजचा आपला जो काही प्रयत्न आहे किंवा आजचा हा जो काही तुम्ही टॉपिक घेतला तो फार महत्वाचा आहे.
शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये काही औषध असे बरेचसे, खास करून कीटकनाशकाच्या बाबतीत जर बोलायचं, कारण बुरशीनाशकांचा वापर मर्यादित आहे.
हम्म.
सगळ्यात जास्त जर आपण खर्च करत असू तर तो कीटकनाशकावर होतो पूर्ण भारताच्या ॲग्रिकल्चरमध्ये.
बरोबर बरोबर.
दोन नंबरला तणनाशकावर होतो आणि तीन नंबरला बुरशीनाशकावर होतो. मग जो कीटकनाशकावरचा खर्च होतो तर पांढरी माशी, फुलकिडे किंवा हिरवे तुडतुडे, लाल कोळी, त्याच्यानंतर मावा यासारख्या ज्या काही किडी आहेत ह्या रसशोषक किडी आहेत, ह्या एक वर्गातल्या किडी झाल्या.
बरोबर बरोबर.
आळी असतील किंवा फळ पोखरणारी, शेंडा पोखरणारी किंवा पाणी खाणारी या आळीवर्गीय कीड एक प्रकारातल्या झाल्या.
बरोबर.
आणि जमीनजन्य काही समस्या आहेत त्या वेगळ्या झाल्या. मग या सगळ्या समस्या जरी वेगळ्या दिसत असल्या तर काहीतरी बाजारामध्ये अशी औषधं आहेत की जी सगळ्यावर काम करतात किंवा जास्त एकाहून अधिक याच्यावर काम करतात. हा एक दृष्टिकोन. आता दुसरा दुसरा एक दृष्टिकोन आहे जे आपण तणनाशकाच्या व्हिडिओमध्ये त्याची चर्चा केली की ज्यावेळेस कॉम्बिनेशनमध्ये कीटकनाशक घेता, म्हणजे उदाहरण जर द्यायचं झालं तर जे शेतकऱ्यांना प्रचलित आहे क्लोरो आणि सायफर, ज्यामध्ये क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के येतं, सायपरमेथ्रिन दोन टक्के येतं, पाच टक्के येतं.
बरोबर.
मग क्लोरो आणि सायफर ज्यावेळेस एकत्र घेतो त्यावेळेस होणारा खर्च आणि क्लोरो आणि सायफर बाजारात वेगळं विकत घेतलं तर त्यावेळेस होणारा खर्च. मी क्लोरो सायफरचं हे एकदम बेसिक उदाहरण दिलं.
हम्म.
असं बाजारामध्ये तुम्हाला खूप हाय मॉलिक्युलचे, म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर फ्लोनेकॅमाइड आणि फिप्रोनिल, अॅसेफेट आणि इमिडाक्लोप्रिड यासारखे, मग हे एकत्र कॉम्बिनेशन घेतल्यानंतर त्याची टक्केवारी किती मिळते आणि त्याचा परिणाम किती होतो किंवा त्याचा खर्च किती वाढतो, तर या सगळ्याचं गणित आपल्याला मांडायचे आणि यामध्ये आपल्याला स्मार्ट व्हायचे आणि मग आपल्याला निर्णय घ्यायचा की कोणतं कीटकनाशक किंवा कोणतं औषध आपण आपल्या पिकासाठी निवडतोय, यावर आज आपण चर्चा करू.
हम्म. बरोबर. बरोबर. आणि जसं तेजसने सांगितलं, जेव्हा आम्ही बघतोय की तुम्ही जे तरुण शेतकरी आहेत ते Lokshivarचे व्हिडिओ सगळे पाहताय आणि त्याच्यासाठीच आपल्याला स्मार्ट शेतकरी व्हायचंय आणि जेणेकरून आपला जो उत्पन्नाचा खर्च आहे तो कमी करता येईल, त्याच्यावरती चर्चा करायची आहे.
हो, बरोबर बरोबर. आणि आपल्या कीटकनाशकाची निवड ही आपल्याला करता आली पाहिजे.
बरोबर
कोणत्या कीटकनाशकाने काय परिणाम मिळतील आणि काय फायदा होईल हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपल्याला वाटचाल करायची.
बरोबर. त्याच्यामध्ये तेजस अजून एक मी पॉईंट सांगेन, कीटकनाशकाचं गणित हे तणनाशकापेक्षा वेगळं असतं.
वेगळं आहे.
तणनाशकामध्ये जेवढे तुम्ही मॉलिक्यूल ऍड करत जावाल म्हणजे तेवढी तुमची कॉस्ट वाढत जाते, पण कीटकनाशकमध्ये त्याची कॉस्ट जी आहे ती काही पटीत वाढत जाते.
हो, बरोबर बरोबर.
जर समजा तुम्ही क्लोरो सेपरेट विकत घेतलं आणि सायफर सेपरेट विकत घेतलं तर तुम्हाला स्वस्तामध्ये तुम्ही ते मिक्स घरी बनवू शकता, जे ज्याच्यामध्ये तुम्हाला सेपरेट परचेस करायची गरज नाहीये.
हो, बरोबर.
पण ते जर तुम्ही क्लोरो प्लस सायफर जर घेतलं तर त्याची किंमत कुठे ना कुठे जास्त असते आणि त्याचं प्रमाण जे आहे, त्याची जी टक्केवारी आहे ती कमी होते.
वाढ,
त्यामुळं ज्यावेळी आपण कीटकनाशकांची चर्चा करणार आहे तर जी ब्रॉड स्पेक्ट्रम कीटकनाशक आहेत कशा पद्धतीने आपल्याला त्याचा जास्त वापर करता येईल त्याचा विचार करा, जेणेकरून आपल्याला वेगवेगळ्या किडीवर त्याचं नियंत्रण करता येईल.
बरोबर, अगदी बरोबर. आता सोयाबीनचा हंगाम आहे, बऱ्यापैकी शेतकरी याचा उपयोग ह्या कीटकनाशकाचा करतात, इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के घटक असलेल्या बाजारात Proclaim नावाने खूप प्रचलित.
हम्म. बरोबर.
आता इमामेक्टिन बेन्झोएटचा उपयोग शेतकऱ्यांना माहिती आहे बऱ्यापैकी की अळी वर्गीय कीटकनाशक, मग अळीसाठी ते वापरतात.
बरोबर.
परंतु शेतकरी मित्रांनो, इमामेक्टिन बेन्झोएटचा जर आपण फवारणी केली तर अळी जात नाही. अळी सोबत काय काय जातं तर फुलकिडे अतिशय चांगल्या पद्धतीने नियंत्रणात येतात. म्हणजे अळीच्या व्यवस्थापनाबद्दल बरोबरच आपल्याला जर फुलकिड्यांचं व्यवस्थापन करायचे तर आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट खूप चांगला आहे. बऱ्याच प्रमाणात लाल कोळी म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेमधला जो लाल कोळी तो खूप चांगला कंट्रोल मिळतो.
हम्म. हम्म.
मग इमामेक्टिन बेन्झोएटची जर तुम्ही निवड कराल आणि तुम्हाला Thrips असेल, अळी असेल आणि लाल कोळी असेल तर तुमच्यासाठी खूप चांगला पर्याय, ज्याचं प्रमाण शंभर ग्रॅम प्रति एकर आहे आणि कमी खर्चामध्ये खूप अतिशय चांगला म्हणतो मी तर तो हा घटक आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
मग तुम्हाला याच्यासाठी लाल कोळीला वेगळं औषध वाढवा किंवा फुलकिड्यासाठी वेगळं औषध वाढवा, या दोन तीन औषधांची गरज पडत नाही. तिथं आपल्याला खर्चात बचत करता येते. जर ह्या तीन किडी आहेत तर इमामेक्टिन बेन्झोएट हा सगळ्यात चांगला पर्याय.
बरोबर.
अशी उदाहरणं आपण अजून पुढे पाहणार आहोत, पण हा हा झाला पहिला पर्याय.
हा हा.
आता दुसरा जो पर्याय, कपाशीचा सीजन चालू आहे.
हम्म.
कपाशीमधले खूप प्रचलित असं औषध आहे. बरेचसे शेतकरी कपाशीचे जे काय म्हणतो ना पारंपरिक शेतकरी, त्यांना एक कॉम्बिनेशन चांगलं माहिती आहे, मोनोक्रोटोफॉस आणायचं, ॲसिफेट आणायचं, म्हणजे असा टाप टाटाचं आणि मोनोसिल, तर हे आणायचं आणि याचे दोन तीन चार <laughs> दोन तीन चार स्प्रे करून टाकायचे आणि सगळी कीड नियंत्रण देत असं त्यांना वाटतं.
हा. अच्छा. मोनो. हा. बरोबर.
आता मित्रांनो, कीटकनाशक वेगवेगळं बदलून घ्यायची पण गरज आहे, तोही मुद्दा इथं आपण महत्वाचा आहे, तो चर्चा केली पाहिजे.
हम्म.
कारण का तर जसं तुम्ही सतत एकच कीटकनाशक वापरलं, कोणतेही पेस्टिसाइड किंवा कोणतेही बुरशीनाशक, तर त्याचा रेजिस्टन्स डेव्हलप होतो.
हम्म.
रेजिस्टन्स म्हणजे काय, त्याच्या विरोधात प्रतिकारशक्ती.
बरोबर.
मग ती कीड किंवा ती बुरशी किंवा तो जो काही समस्या आहे ती जात नाही. त्यासाठी आपल्याला एक कीटकनाशक शक्यतो त्या पिकाच्या पूर्ण लाईफ सायकलमध्ये तीन महिन्याच्या पिकाच्या लाईफ सायकलमध्ये एकदाच वापरायचे. जे पीक सहा महिन्याच्या लाईफ सायकलचे तर तिथं फार फार तर दोनदा आपण वापरू शकतो.
दोनदा वापरू शकतो. बरोबर.
हेच बुरशीनाशकाच्या बाबतीत नियम, हेच कीटकनाशकाच्या बाबतीत नियम. मग आता पुढचं जे आहे कपाशीसाठी खूप प्रचलित तर ते ॲसिफेट आणि इमिडाक्लोप्रिड.
हा.
आता याच्यातला जो ॲसिफेट हा घटक आहे तर तो काही किडींवर चालतो, इमिडाक्लोप्रिड काही किडींवर चालतो, दोन्ही रसशोषक किडींवर चालणारे घटक आहेत.
बरोबर.
हे दोन ज्यावेळेस एकत्र कॉम्बिनेशन तुम्ही करता, बाजारामध्ये हे दोन स्वतंत्र घ्यायला गेल्यानंतर ते महाग पडेल, हे तुम्हाला तुलनेने स्वस्त पडेल. आणि याचा उपयोग तुम्हाला पांढरी माशी असेल, मावा असेल, फुलकिडे असतील, त्यानंतर हिरवे तुडतुडे असतील, या सगळ्या गोष्टींवर म्हणजे म्हणजे ज्याला काय म्हणतो ना रसशोषक किडीमधला बहुतांशी किडी या नियंत्रणात येण्यासाठी हे ॲसिफेट आणि इमिडाक्लोप्रिड म्हणजे जे बाजारामध्ये लान्सर गोल्ड नावाने खूप प्रचलित आहे, तर याचा फायदा होतो. मग मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला ह्या सगळ्या किडी आहेत त्यावेळेस तुम्हाला वेगळे दोन तीन कीटकनाशक एकत्र करण्याची गरज नाही. ॲसिफेट आणि इमिडा हे जर एकत्र तुम्ही आणलं लान्सर गोल्ड तर तुम्हाला बहुतांशी किडींसाठी प्रभावी राहील. आणि याचा उपयोग तुम्ही फुलोरा अवस्थेच्या आधी कपाशी पीक असेल किंवा कोणताही भाजीपाला पीक असेल तर यामध्ये तुम्ही निश्चित करू शकता आणि तुम्हाला त्याचा परिणाम पण खूप चांगला जाणवेल.
ह्यात आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आपण जेव्हा शेती करतो तेव्हा आपल्याकडे फक्त एकच पीक नसतं, आपल्याकडं सोयाबीन असेल, कपाशी असेल, मका असेल किंवा बाकीची जी पिकं आहेत ते आपल्याकडे सायमल्टेनियसली असतात.
हो, भरपूर पीक बरोबर.
आणि ही जी सगळी कीटकनाशक आहेत ती तुम्ही वेगवेगळ्या पिकांवर वापरू शकता. असं गरजेचं नाही की जर जे सोडियम बेन्झोएट आहे ते फक्त एकाच पिकावर आळीसाठी सोयाबीनसाठीच मारायचंय, ते तुम्ही कपाशीवर सुरुवातीच्या अवस्थेला घेऊ शकता, तिथं सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा मिळेल, किंवा तेच तुम्ही मकेमध्ये सुद्धा घेऊ शकता ज्याच्यामध्ये फॉल कंट्रोल करता येईल.
हो, बरोबर. हा, वापरू शकतो. बरोबर, घेऊ शकतो. अगदी बरोबर.
तर जर ह्या पद्धतीने जर आपण औषधांची निवड केली तर त्यात काय होईल, आपण एकाच टप्प्यामध्ये ते मोठ्या क्वांटिटीमध्ये घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला ते स्वस्त मिळेल आणि त्याचा आपल्याला जास्त काळ आणि प्रदीर्घ जास्त पिकांसाठी त्याचा वापर करता येऊ शकतो.
हो, जास्त पिकांसाठी. बरोबर. हाही मुद्दा महत्वाचा आहे. म्हणजे काही कीटकनाशक असे की दोन तीन ठिकाणी चालतील.
बरोबर.
तर इमामेक्टिन बेन्झोएटचा जसा उल्लेख केला की पहिलं सोयाबीन, मका आणि कापूस. कापसामध्ये गुलाबी बोंडाळीची समस्या आहे, तिथं तुम्ही याचा वापर करा. कापसामध्ये फुलकिड्यांची समस्या आहे, फुलोरा अवस्थेत तिथं वापर करा. सोयाबीनमध्ये फुलोरा अवस्थेमध्ये जी आळीची समस्या आहे तिथं वापर करा.
बरोबर.
आणि मका पिकामध्ये आळीची जी समस्या आहे, ज्याला फॉल आर्मीवर्म किंवा ज्याला पानं खाणारी आळी म्हणतो, तर तिथं आपल्याला या इमामेक्टिन बेन्झोएटचा उपयोग होईल. अशा पद्धतीने आपल्याला कीटकनाशकांची निवड करायची. पुढचं जे आहे तर ते प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन, चाळीस टक्के प्रोफेनोफॉस, चार टक्के सायपरमेथ्रिन असे एकत्र घटक असलेले, ज्याला बाजारात Profex Super नावाने आहे किंवा पॉलिट्रिन सी नावाने बाजारामध्ये मिळतो.
बरोबर. हम्म.
आता मित्रांनो, याचा जर आपण उपयोग केला तर पहिलं महत्वाचं की डाळिंबाची पानगळ होण्यासाठी बरेचसे शेतकरी याचा उपयोग करत असतात.
हम्म.
पानगळ याने डाळिंबाची होते. मग डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना कीड रोग कीड व्यवस्थापनासाठी याचा उपयोग नाही, पण इतर शेतकरी मग त्याच्यात कपाशी असेल, मका असेल आणि परत एकदा सोयाबीन सारखं पीक असेल, या तिन्ही पिकांवर याचा उपयोग होईल. मिरची, टोमॅटो सारखं पीक असेल यावरही याचा उपयोग चांगला होईल. डाळिंब व्यतिरिक्त आणि पपई व्यतिरिक्त सर्व पिकांसाठी आपण याचा उपयोग करू शकतो.
बरोबर.
कोणत्या कोणत्या किडीवर करू शकतो तर याच्यामध्ये प्रोफेनोफॉस हा घटक आहे, म्हणजे तो आळीसाठी खूप चांगला घटक आहे, सोबतच थ्रिप्ससाठी चांगला घटक आहे.
हम्म. बरोबर.
मग तुमची आळी जाईल, Thrips जाईल. सायपरमेथ्रिन सारखा घटक आहे जो की थोड्याफार प्रमाणामध्ये मावा, फुलकिडे, पांढरी माशी यासारख्या, हिरवे तुडतुडे यासारख्या घटकांवर काम करतो. मग ज्यावेळेस तुमच्याकडे आळी, Thrips हे मुख्य आहे आणि थोड्याफार प्रमाणात हिरवे तुडतुडे, थोड्याफार प्रमाणात पांढरी माशी आणि थोड्याफार प्रमाणात मावा आहे, तर हे सगळे गोष्टीला अनुसरून जर आपण Profex Super किंवा प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिन याची जर निवड केली तर आपण सोयाबीन असेल, मका असेल, कापूस असेल आणि इतर काही भाजीपाला, टोमॅटो, मिरची, बटाटा, वांगी यासारख्या पिकांमध्ये याचा उपयोग करू शकतो. वांगी पिकामध्ये जी शेंडा आणि फळपो करणारी आळी त्यावरही हे खूप चांगले, सोबतच ते थ्रिप्सचं पण नियंत्रण आपल्याला वांगी पिकामध्ये मिळतं. मग ह्या प्रोफेनोसायपर जो घटक आहे एकत्र कॉम्बिनेशन इथं आपल्याला कामी येईल.
बरोबर. आणि आणखीन एक गोष्ट ह्याच्यात लक्षात ठेवा, जेवढं आपण स्पेशालिटी मॉलिक्युलकडे वाढत जाऊ तशी आपली जी खर्च आहे तो वाढत जातो.
तो वाढतो. बरोबर,
जेवढा आपण जेनेरिक ब्रॉड स्पेक्ट्रम मॉलिक्युलकडे जाऊ तसं तो कम्पॅरेटिव्हली बाजारामध्ये स्वस्त असतो, कारण त्याचं पेटंटची जी लाईफ आहे ती संपलेली असते, त्यामुळे कुठं ना कुठं ते स्वस्त होऊन जातात.
हो,
प्लस त्याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंगमध्ये एक्सपर्टीज आलेले असतात, त्याच्यामुळे ते स्वस्त होऊन जातात.
बरोबर,
त्यामुळे अशा जर कीटकनाशकांचा किंवा बुरशीनाशकांचा जर आपण वापर केला तर आपल्याला तिथे जास्त पद्धतीने इफेक्टिव्ह कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीचं नियोजन करता येऊ शकतं.
हा जो मुद्दा आहे त्याला अजून अनुसरून मी सांगतो की कोणतीही कंपनी कोणतंही रसायन बाजारात घेऊन येत असताना त्यांना त्याच्यावर फार मोठ्या प्रमाणात रिसर्च करावा लागतो.
बरोबर बरोबर
मग आत्ताच्या जमान्यात तरी थोडंसं टेक्नॉलॉजी इम्प्रूव्ह झाली म्हणून दोन वर्षात पाच वर्षात मॉलिक्युल येतो, पण जुन्या काळामध्ये एक मॉलिक्युल येण्यासाठी आठ आठ दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा वर्ष इंडस्ट्रीला लागायची.
बरोबर. बरोबर.
आणि हा रिसर्च करत असताना याच्यावर होणारा खर्च, तो मॉलिक्युल बाजारात आणल्यानंतर त्याच्या पॅकिंग, त्याच्या वितरणावर होणारा खर्च, त्यानंतर तो मॉलिक्युल बाजारात विकत असताना ते जे विक्र विक्रेते त्यांचं मार्जिन, आणि याच्या व्यतिरिक्त एक फार मोठी गोष्ट लागायची ती म्हणजे जाहिरात.
हम्म. बरोबर.
आणि हा सगळा खर्च काढल्यानंतर कंपनीचे काय प्रतिनिधी आहेत त्यांचा पगार, वितरणाचा खर्च, हे सगळं काढल्यानंतर त्या मॉलिक्युलची किंमत ठरायची.
बरोबर.
आता जसं प्रथमेशनी सांगितलं की जे मॉलिक्युल जुने झाले मग त्याच्यामध्ये हा वितरणाचा खर्च आहे, कर्मचाऱ्यांचा पगार आहे, पण त्याच्यावर जाहिरातीचा खर्च संपला, त्याच्यावर रिसर्चचा खर्च संपला, त्याच्यानंतर त्याचा डेव्हलपमेंटचा जो काही खर्च आहे तो सगळा संपला.
नाही, बरोबर. बरोबर.
त्यामुळे तुलनेने आपल्याला हे स्वस्त पडतं. या मॉलिक्युलची निवड करत असताना आपल्याला आपल्या मनाला प्रामाणिकपणे सांगतो, रिझल्टमध्ये कुठेही तडजोड होणार नाही जर योग्य वेळी योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने फवारलं तर.
बरोबर. बरोबर.
मग तुम्हाला महागडे मॉलिक्युल किंवा नवीन आलेले मॉलिक्युल, म्हणजे तुम्हाला साधं उदाहरण देतो, सोयाबीनमध्ये ओबेरॉन खूप शेतकरी वापरतात.
हम्म.
ओबेरॉन इतकं पॉप्युलर आहे सोयाबीनमध्ये. ओबेरॉन चक्री भोंग्यासाठी किंवा खोडमाशीसाठी वापर करतात, पण ओबेरॉनपेक्षा स्वस्त काम हे क्लोरोसायपर करतं, ओबेरॉनपेक्षा स्वस्त काम हे लॅमडा सायलोथ्रिन आणि थायमिथोक्झाम करतं.
हम्म. हम्म.
मग ओबेरॉनची गरज काय? मग शेतकऱ्यांना हे समजून सांगायला लागतं. योग्य वेळेला फवारणी केली तर तुम्हाला कमी किमतीचे किंवा कमी खर्चाची औषधं तुमच्या कामी येते, मग त्याच्यावर तुम्ही लक्ष दिलं पाहिजे आणि तिथून आपल्याला खर्च कसा टाळता येईल.
हम्म.
आणि हा गरज पाहून आपल्याला महागडी किंवा जी काय म्हणतो ना आपण चांगल्या दर्जाची औषधं ती वापरायची. जसं की मिरचीचे फुलकिडे याचं नियंत्रण होण्यासाठी, टोमॅटोमधली जी काही नागाळी याचं नियंत्रण होण्यासाठी, कपाशीमधली बोंडाळी याच्या नियंत्रणासाठी त्या गरजेनुसार आपल्याला वापरायची.
हा. बरोबर. बरोबर.
परंतु तोपर्यंत तरी आपल्याला यावर काम चालवायचं जेणेकरून आपल्या खर्चात आपल्याला बचत होईल.
बरोबर, एकदम एकदम बरोबर सांगितलं तेजस.
हो
आणि हीच गोष्ट लक्षात ठेवा, म्हणून तुम्ही जर आमचा मागचा व्हिडिओ बघितला ज्याच्यामध्ये आम्ही सोयाबीन बद्दल बोललेलो आहोत, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जाणवेल की आम्ही फार स्वस्त जे मॉलिक्युल आहे ते त्याच्याबद्दल बोललो, पण जो सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे तो आहे तो तुम्ही प्रतिबंधात्मक किंवा लस लसीकरणाप्रमाणे तुम्ही फवारणी करा, जेणेकरून तुम्हाला स्वस्तामध्ये फार चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येऊ शकतात.
हो अगदी अगदी बरोबर, अगदी.
तर तेजस, आता कुठला पुढचा मॉलिक्युल आहे जो स्वस्त आणि मस्त आहे?
स्वस्त म्हणण्यापेक्षा मस्त आहे, खूप मस्त आहे.
हा.
त्याचं कारण सांगतो. आता कपाशीचं ज्यावेळेस कपाशी फुलोरा अवस्थेच्या थोडी आधी फुलोरामध्ये फुलकिड्यांची समस्या येते, पण त्याच्या आधी मावा किडीची खूप समस्या येते कपाशीला.
हम्म. हा
आणि पाऊस पडत असेल, कपाशी चांगली वाढलेली असेल तर आर्द्रता खूप तयार होते आणि ही तयार झालेली आर्द्रता जी तर त्याच्यानी मावा कीड हटत नाही, जात नाही.
बरोबर बरोबर.
मावा किडीसाठी बाजारामध्ये तुम्ही खूप महागडे औषधं किती वापरले परंतु तुम्हाला जो चांगला रिझल्ट देणार आहे तो म्हणजे फ्लोनिकॅमाइड.
बर.
म्हणून मी सांगतो स्वस्त मी म्हणणार नाही, पण मस्त तर मी शंभर टक्के म्हणेल फ्लोनिकॅमाइडचा जर वापर केला तर आपल्याला मावा किडीत नियंत्रणात येते आणि अगदी प्रभावीपणे येते. मग फ्लोनिकॅमाइड म्हणजे जो Ulala बाजारात मिळतो त्यांनी येते. आता याच्यासोबत काय नियंत्रणात येईल तर मावा किडी सोबत सोबत फ्लोनिकॅमाइड किंवा Ulala पांढऱ्या माशीवर चांगलं काम करतं, हिरव्या तुडतुड्यांवर काम करतं.
हम्म.
मग जर आपल्याकडे मावा किडी सोबत पांढरी माशी हिरवी तुडतुडे असेल किंवा पांढऱ्या माशीसोबत हिरवे तुडतुडे आणि मावा असेल, या तिहेरी नियोजन जर करायचं असेल तर फ्लोनिकॅमाइड किंवा उलालाचा वापर आपण बिनधास्तपणे करा. आणि कपाशीच नाही तर सगळ्या व्हेजिटेबल किंवा सगळे फळ पिकं किंवा सगळ्या भाजीपाला सगळ्या पिकांसाठी आपल्याला उलालाचा किंवा फ्लोनिकॅमाइडचा अतिशय चांगला परिणाम जाणवतो.
हम्म.
आणि मावा किडीवर या दिवसामध्ये मला तरी वाटतं याच्याहून प्रभावी आणि कमी खर्चात प्रभाव देणार दुसरं कोणतंही बाजारात नाही.
आणि आणखीन एक आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही पाहिजे ती खतं, पाहिजे ती पेस्ट, बुरशीनाशक सगळं मिक्स करू शकता.
नक्की करू शकता.
त्याच्यामुळे काय होतं, तुमचा दोन फवारणीचा खर्च कमी होतो, एका फवारणीत तुम्ही वेगवेगळे घटक वापरू शकता.
हा अगदी. हा म्हणजे आतापर्यंत आपण ज्यांचा उल्लेख केला प्रोफेनोसायपर व्यतिरिक्त बाकीचे जे काय आहे तर त्याच्यात तुम्ही अन्नद्रव्य, त्याच्यामध्ये एखादं बुरशीनाशक, त्याच्यामध्ये एखादं पीक पोषक तुम्ही वापरू शकता.
हा
प्रोफेनोसायपरमध्ये फक्त अन्न घटक नाही वापरू शकत, पण बुरशीनाशक वापरू शकता किंवा एखादं पीक पोषक त्यामध्ये नक्कीच वापरू शकता.
बरोबर. बरोबर.
तर अशा पद्धतीने आपल्याला हे नियोजन करता येईल. आता पुढचा जो घटक आहे तर ते कॉम्बिनेशन इमिडाक्लोप्रिड आपण सतरा टक्क्यावालं पाहिलं, सदतीस टक्क्यावालं पाहिलं आणि सत्तर टक्क्यावालं पाहिलं, तिन्ही पाहिले. फिप्रोनिलचं पण पाच टक्क्यावालं पाहिलं, ऐंशी टक्क्यावालं पाहिलं.
बरोबर.
आता ह्या दोन्हींचं एकत्र कॉम्बिनेशन येतं, चाळीस टक्के इमिडाक्लोप्रिड, चाळीस टक्के फिप्रोनिल.
हा.
आता हे हे परत एकदा मी म्हणेल स्वस्त नाही पण मस्त का, तर हे दोन एकत्र केल्यामुळे काय होतं का ह्या दोन्हींची परिणामकारकता आळीवर्गीय सगळी कीड जाऊ शकते, सगळी जाते, म्हणजे खोडातली आळी असू, शेंड्यातली असू, फुलातली असू, फळातली असू, सगळी जाते.
हा.
दुसरा फायदा फुलकिड्या, फिप्रोनिल हा घटक आहे, फुलकिड्यांसाठी अतिशय चांगला घटक आहे. त्यानंतर इमिडाक्लोप्रिड हा घटक आहे जो की हिरव्या तुडतुड्यांसाठी खूप चांगला आहे, मावा किडीसाठी खूप चांगला आहे, पांढरी माशीसाठी खूप चांगला आहे. मग आपल्याला कोणतीच कीड राहत नाही. रस शोषक किडींमधली ज्याला आपण लाल कोळी म्हणतो त्या व्यतिरिक्त सर्व किडी, पांढरी माशी, हिरवे तुडतुडे, फुलकिडे, मावा, सगळी कीड आणि जोडीला जी काही अळीवर्गीय किडे ती आपल्याला इथं नियंत्रणात मिळते. आणि फक्त फवारणीतच नाही तर जमिनीतून जरी तुम्ही वापर केला तर सिस्टमिकली ते मुळांद्वारे शोषलं जातं आणि पूर्ण पिकामध्ये गेल्यानंतर जे काही रस शोषक किडीचा प्रादुर्भाव पुढे जाऊन होणार आहे तर त्याला प्रतिबंध इथं चांगल्या पद्धतीने मिळतो. अशा पद्धतीने इमेडा आणि जे आपलं फिप्रोनिल आहे बाजारामध्ये पोलीस नावाने प्रचलित आहे, लेसेंटा नावाने प्रचलित आहे, कॉन्स्टा नावाने प्रचलित आहे, याचा उपयोग आपण फवारणीसाठी चाळीस ग्रॅम प्रति एकर या पद्धतीने करू शकतो आणि जास्त प्रमाणातल्या किडी या ठिकाणी आपल्याला नियंत्रणात मिळण्यास मदत होते.
बरोबर.
इमेडा आणि फिप्रोनिल याचा उपयोग केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की ज्यावेळेस आपण फवारणी करणार त्यानंतर पिकाला एक काळोखी आलेली दिसेल, म्हणजे जो ज्याला काय म्हणतो ना आपण, त्याचा साईड इफेक्ट जसा असतो, जो दुष्परिणाम असतो, तसा याचा चांगला परिणाम आपल्याला पिकाला जाणवेल आणि पीक काळोखी, पिकाला ग्रीनरी ही चांगल्या पद्धतीने मिळेल. हा आपल्याला ॲडिशनल बेनिफिट या इमिडा आणि फिप्रोनिल हे दोन घटक एकत्र केल्यानंतर मिळू शकतो,
मला वाटतं जो हा ह्या पद्धतीचा रिझल्ट आहे तो तुम्हाला थायमिथोक्झाम मध्ये सुद्धा मिळतो.
हो मिळतो, बरोबर.
आणि जर तुम्ही सुरुवातीच्या जसं जो आपला एक मागचा पण व्हिडिओ बनवला होता लसीकरणाचा, जर सुरुवातीच्या टप्प्यात जर तुम्ही थायमिथोक्झाम वापरलं तर पिकाची जी एस्टॅब्लिशमेंट आहे किंवा पिकाची जी स्थापना आहे त्यासाठी फार चांगला त्याची मदत होते, त्याची मुळं जी आहेत ती सुटण्यासाठी मदत होते.
ती खूप
तर त्याच्यामध्ये पिकाची काळोखी वाढते आणि त्याच्यामुळे त्याची अन्नद्रव्य तयार करायची जी क्षमता आहे ती वाढते आणि कुठं ना कुठं आपल्याला उत्पन्न वाढीसाठी पण मदत होते.
वाढते, ती वाढते, बरोबर. आता मित्रांनो, बऱ्याच अनुषंगाने आपण असं बोललो की आपल्याला एकत्र केलेलं कीटकनाशक खरेदी करायचं की वेगवेगळे करायचे, वेगवेगळे केल्याचे फायदे काय आणि एकत्र केल्याचे फायदे काय. आता बाजारामध्ये फिप्रोनिल आणि फ्लोनिकॅमिड हे एकत्र कॉम्बिनेशन आलेलं आहे आणि खास करून कपाशीच्या उत्पादक शेतकऱ्यांसाठी ते आलेलं आहे. फिप्रोनिल पंधरा टक्के, फ्लोनिकॅमाइड पंधरा टक्के, अशा पद्धतीचे हे कॉम्बिनेशन. मित्रांनो, जर हे एकत्र कॉम्बिनेशन घेतलं तर याची किंमत जास्त, आणि तेच जर तुम्ही फ्लोनिकॅमाइड सेपरेट घेतलं आणि फिप्रोनिल सेपरेट घेतलं, फक्त पाच टक्के फिप्रोनिल पन्नास टक्के फ्लोनिकॅमाइड जरी घेतलं तरी पंचावन्न टक्के घटक होतो, आणि एकत्र कॉम्बिनेशन घेतलं तर पंधरा पंधरा मिळून तीस टक्के होतो.
बरोबर.
मग हा दृष्टिकोन आपल्याला ठेवायचा आहे की कधी आपल्याला एकत्रवाला घ्यायचा आणि कधी स्वतंत्र घ्यायचं. मग आपल्याला ही किमतीची तुलना करावी लागेल. किमतीची आता मी इथं किंमत बसून सांगू शकत नाही, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी किंमत असेल, प्रत्येक कंपनीनुसार त्या मॉलिक्युलची किंमत बदलते, त्यांची काही त्याच्यात एक्सपर्टी असते. परत मी सांगितलं तसं ॲडव्हर्टाइजमेंटचा याचा त्याचा खर्चही त्याच्यात असतो, त्या अनुषंगाने किमतीत तफावत येईल. इथं मी बसून सांगितलेलीच किंमत सगळीकडे असेल असं नाही, परंतु आपण ते चेक करणं पाहिजे. मग फ्लोनिकॅमाइड आणि फेप्रोनिल दोन्ही एकत्र घ्यायचं की फ्लोनिकॅमाइड वेगळं आणि फेप्रोनिल वेगळं, मग पन्नास टक्के फ्लोनिकॅमाइड पाच टक्के फेप्रोनिल जरी घेतलं तरी पंचावन्न टक्के, दोन्ही एकत्र घेतलं तर फक्त तीस टक्के. मग आपल्याला कोणाची निवड करायची, तो खर्चाचा अंदाज काढून जर आपण असं निर्णय घेतला तर तो फायदा जातो. आता याला एक दुसरा दृष्टिकोन आहे, काही कीटकनाशक असे एकत्र जे केले त्यामध्ये काहीतरी युनिकनेस आहे.
हम्म.
म्हणजे उदाहरणार्थ जर द्यायचं झालं तर लॅम्बडा सायलोथ्रिन आणि थायमिथोक्झाम हा घटक, किंवा आपला जो क्लोरॅन्ट्रेनिल आणि लॅम्बडा सायलोथ्रिन हा घटक, याच्यात काय युनिकनेस आहे, याचा जो फॉर्म्युलेशन आहे तो झेडसी.
हम्म.
झेडसी फॉर्म्युलेशनचा फायदा खास करून खरीप हंगामात काय होतो, ज्यावेळेस लॅम्बडा सायलोथ्रिन तुम्ही स्वतंत्र घ्यायला जाल तर तुम्हाला पाच टक्क्याचाच लॅम्बडा मिळतो, थायमिथोक्झाम पंचवीस टक्क्याचं मिळतं, म्हणजे पाच आणि पंचवीस जर एकत्र केले तर तीस टक्के. आता यामध्ये जर असं कॉम्बिनेशन घेतलं तर साडेबारा टक्के तुमचं थायमिथोक्झाम आहे आणि नऊ टक्के तुमचं लॅम्बडा आहे, म्हणजे साधारणपणे तेही कॉम्बिनेशन त्याच दर्जाचं आहे, परंतु ॲडिशनल फायदा झेडसी फॉर्म्युलेशन आहे. आणि झेडसीचा फायदा असा आहे, ही जी काही झेडसी टेक्नॉलॉजी ज्यावेळेस तुम्ही फवारणी करता आणि जर पिकावर आर्द्रता नसेल तर फवारणी करून जर पाऊस झाला, काहीतरी झिमझिम पाऊस झाला किंवा थोडंफार दव पडलं तर त्याचं काम करण्याची हे वाढते, म्हणजे त्याची जी अभिक्रिया आहे ती खूप फास्ट होते. जर समजा तुम्ही ओल्या प्लॉटमध्ये किंवा ज्याला काय म्हणतो ना पाऊस पडून गेला आणि मग फवारणी केली तरी पण त्याचे परिणाम चांगले मिळतात, जे की तुम्हाला स्वतंत्र लॅम्बडा आणि स्वतंत्र थायमिथोक्झाम देणार नाही, ते तुम्हाला इथं मिळेल. किंवा स्वतंत्र क्लोरॅन्ट्रिनिप्रोल आणि स्वतंत्र म्हणजे कराटे आणि कोराजन एकत्र केल्याने मिळणार नाही, ते इथं मिळेल. मग आपल्याला अशी टेक्नॉलॉजी काही असेल तर आपल्याला एकत्रची निवड करायची आणि अशी काही टेक्नॉलॉजी नसेल तर आपल्याला स्वतंत्र करायचं. हे निर्णय किंवा हे माहिती आम्ही प्रयत्न करू की Lokshivarच्या माध्यमातून आपल्यापर्यंत घेऊन येण्याची आणि या माहितीच्या माध्यमातून आपण कीटकनाशकांची किंवा बुरशीनाशकांची योग्य ती निवड कराल आणि आपल्या खर्चामध्ये बचत करून आपण उत्पादन वाढवण्यास सज्ज व्हाल.
आणखीन आणखीन एक ह्यामध्ये आहे की जी हायली सिस्टमिक जी कीटकनाशक आहेत तर त्या जर समजा तुम्ही कपाशीला जर ड्रिप केला असेल तर तुम्ही त्याच्यामार्फतही सोडू शकता, जेणेकरून काय होतं फवारणीचा खर्च त्याच्यामध्ये पूर्ण वाचू शकतो आणि त्याच्यामुळे जो इफेक्टिव्हनेस आहे तो तेवढाच मिळणार आहे जेवढा तुम्ही फवारणी करणार आहात.
कीटकनाशक आहेत. हो, सोडू शकतो. हा म्हणजे फवारणीचा खर्च टाळायचा असेल. बरोबर, हो,
पण त्याच्यामध्ये फायदा आहे की जो आपला स्प्रे करायचा खर्च आहे तो वाचू शकतो. प्लस ज्यावेळी कपाशी मोठी मोठी होते त्यावेळी त्यातनं चालणं अवघड होऊन जातं आणि अशा वेळी ती जर पद्धत आपण अवलंबली तर ती फायदा देऊ शकते.
अगदी
ह्याच्यामध्ये आणखीन एक आहे, ज्यावेळी आपण कुठल्याही कीटकनाशकाची फवारणी करतोय तर आपल्याला प्रयत्न हा करायचा आहे की त्या किड्याची जी लाईफ सायकल आहे ती ब्रेक करायची.
बरोबर.
आणि जर एक साधं त्यात हे जर तुम्ही त्याच्यामध्ये निंबोळी अर्क जर वापरला जे की अंडीनाशकाचं काम करतं तर त्याच्यामध्ये तो कमी खर्चामध्ये जी पुढची त्याची जनरेशन तयार होणार आहे ती सुद्धा मारून टाकतो आणि आपल्याला पूर्ण इफेक्टिव्ह पूर्ण त्या पिकामध्ये कंट्रोल मिळतं.
बरोबर, हो, ही पण महत्वाची गोष्ट आहे.
आणि बरोबर
म्हणजे जो रिझल्ट येत नाही शेतकरी बोलतात तर ती लाईफ सायकल म्हणजे त्याचं जे जीवनचक्र आहे ते जर भेदलं नाही, ते जर कुठेतरी ब्रेक केलं नाही तर ते आपल्याला रिझल्ट मिळत नाही.
हम्म बरोबर
औषधाचा दोष नसतो, पण तो त्या किडीला जो काय म्हणतो ना आपण थांबवायला पाहिजे योग्य वेळी, तर तिथं आपण निर्णय घ्यायचा.
बरोबर, कारण जर आपला जर उशीर झाला फवारणीला तर ती कीड किड्याने तोपर्यंत अंडी घातलेली असतात आणि जी औषध आहे ती फक्त त्या किडीला मारते, त्या अंड्याला काहीच होत नाही.
हो हो,
आणि त्याच्यामुळे जे नीम ऑइल असेल दहा हजार पीपीएमचं वापरा किंवा तुम्ही तीन हजार पीपीएमचं वापरा, जे अवेलेबल असेल ते वापरा, ते त्या अंड्यांना सुद्धा मारतात आणि त्याच्यामुळे आपल्याला जास्त वेळ जास्त इफेक्टिव्ह कंट्रोल मिळतो.
हा जे पण अवेलेबल असेल. हो बरोबर,
मला वाटतंय अशा वेगवेगळ्या माहिती अजून आपण येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना देतच राहू, जेणेकरून त्यांचा उत्पन्न खर्च जो आहे तो कमी होईल आणि जे त्यांचं उत्पन्न आहे तो वाढेल. तर आजच्या भागात इथंच थांबायचं तेजस, नक्की धन्यवाद.
हो नक्कीच.